महाराष्ट्र शासनाच्या पर्यावरण व वातावरणीय विभागातर्फे आयोजित Majhi Vasundhara Abhiyan पाचच्या या टूलकिट संदर्भातल्या व्हिडिओमध्ये मी राजश्री आपलं स्वागत करते. आता आपण भूमी थीमॅटिक एरियामधील दुसरा भाग घनकचरा व्यवस्थापन पाहणार आहोत. अयोग्य कचरा व्यवस्थापन, विशेषतः प्लास्टिक, रसायने आणि अविघटनशील कचऱ्याची निर्मिती मातीच्या आरोग्यावर गंभीर परिणाम करते. जेव्हा कचरा योग्यरित्या हाताळला जात नाही तेव्हा त्यातील विषारी घटक आणि प्रदूषक मातीमध्ये मिसळतात, ज्यामुळे मातीची गुणवत्ता आणि पोषण तत्वांचे संतुलन बिघडते. यामुळे मातीतील सूक्ष्मजीव नष्ट होतात, शेतीची उत्पादन क्षमता कमी होते आणि पर्यावरणीय समतोल बिघडतो. प्रदूषित माती पाणी धरून ठेवण्याची क्षमता गमावते, ज्यामुळे जमिनीची धूप आणि पूर यासारख्या समस्या वाढतात. माती वाचवणे आणि ती स्वच्छ करणे हे अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण निरोगी माती अन्न सुरक्षा, जैवविविधता आणि कार्बन शोषण्यासाठी आवश्यक असते. टिकाऊ शेती, पर्यावरणाचा समतोल आणि पृथ्वीच्या भविष्यासाठी मातीचे संरक्षण गरजेचे आहे. यासाठीच भूमी थीमॅटिकमध्ये घनकचरा व्यवस्थापनमध्ये आठ महत्त्वपूर्ण असे निर्देशक ग्रामीण स्थानिक स्वराज्य संस्थांसाठी एक हजार तीनशे पन्नास गुणांसाठी ठेवण्यात आले आहेत. आपला पहिला निर्देशक आहे one point two point one घनकचरा व्यवस्थापन, निर्मितीच्या ठिकाणी संकलन आणि विलगीकरण. कचऱ्याचे योग्य संकलन आणि वर्गीकरण न केल्यास माती प्रदूषणासारख्या समस्या उद्भवतात. प्लास्टिक, धातू, जैविक कचरा आणि रासायनिक घटक एकत्र साठवले गेल्यास त्यातील हानिकारक पदार्थ मातीमध्ये झिरपत जातात, ज्यामुळे मातीची सुपीकता कमी होते आणि पर्यावरणातील सूक्ष्मजीव नष्ट होतात. कचरा योग्यरित्या वेगवेगळा केल्यास जैविक कचऱ्याचे कंपोस्टिंग करून मातीची गुणवत्ता सुधारता येते. पुनर्वापरायोग्य कचरा लँडफिलमध्ये जाण्यापासून थांबवता येतो आणि घातक कचरा वेगळा हाताळल्याने मातीतील विषारी पदार्थांचे प्रमाण कमी होते. त्यामुळे मातीचे आरोग्य जपले जाते आणि पर्यावरणाला फायदा होतो. स्थानिक स्वराज्य संस्थांनी कचऱ्याच्या संकलनाला आणि विलगीकरणाला महत्त्व दिले आहे की नाही हे हा निर्देशक तपासतो. हा निर्देशक शाश्वत विकास उद्दिष्ट क्रमांक अकरा आणि बारा नुसार नागरिकांना कचरा व्यवस्थापनावर लक्ष केंद्रित करून तो मोठ्या प्रमाणात कमी करण्याला प्रोत्साहन देतो. हा निर्देशक ग्रामीण स्थानिक स्वराज्य संस्थांना दोनशे गुणांसाठी ठेवण्यात आला आहे. ग्रामीण स्थानिक स्वराज्य संस्थांना निर्मितीच्या ठिकाणी संकलन आणि विलगीकरण केलेल्या कचऱ्याच्या टक्केवारीनुसार दोनशे गुण देण्यात येतील. प्रत्येक स्थानिक स्वराज्य संस्थेकडे आपल्या परिसरात निर्माण होणाऱ्या कचऱ्याच्या प्रमाणाचा तपशील, घरोघरी कचरा संकलन व विलगीकरणाचा स्वमूल्यांकन अहवाल, Majhi Vasundhara Abhiyan पाचच्या कालावधीतील कचरा संकलनाच्या लॉगबुकची प्रत, स्वच्छ भारत मिशनच्या पोर्टलवरील माहिती आणि घरोघरी कचरा संकलनाचे जिओटॅग फोटो असणे गरजेचे आहे.
एम आय एसमध्ये भरण्यासाठी आवश्यक असलेला तपशील तसेच एक्सेल शीटचे नमुने या टूलकिटमध्ये दर्शवण्यात आले आहेत. त्यानुसार स्थानिक स्वराज्य संस्थांनी केलेल्या कामाचा तपशील गोळा करून सेव्ह करून ठेवावा. यामुळे एम I S भरताना होणाऱ्या चुका टळतील आणि अचूक माहिती कमीत कमी वेळात भरून अर्ली बर्डचे गुण मिळवणे सोपे होईल. आपला पुढील निर्देशक आहे one point two point two ओल्या कचऱ्यावर प्रक्रिया. ओला कचरा ज्यामध्ये उरलेले अन्न, फळे, भाज्यांच्या साली आणि बागेतील कचरा येतो, योग्यरित्या हाताळला नाही तर पर्यावरणीय समस्या निर्माण होतात. लँडफिलमध्ये ओला कचरा विघटित होतो, ज्यामुळे मिथेनसारखे हरितगृह वायू तयार होतात, जे हवामान बदलाला कारणीभूत ठरतात. तसेच या कचऱ्यातून निघणारे द्रव्य मातीत आणि पाण्याचे प्रदूषण करतात. त्यामुळे ओल्या कचऱ्यावर प्रक्रिया करणे महत्त्वाचे आहे, कारण यामुळे प्रदूषण कमी होते आणि हा कचरा कंपोस्ट किंवा बायोगॅस सारख्या उपयुक्त उत्पादनांमध्ये रूपांतरित होतो. कंपोस्टिंगमुळे मातीची सुपीकता वाढते, तर बायोगॅस नवीकरणीय ऊर्जेचा स्रोत बनतो. त्यामुळे हा निर्देशक स्थानिक स्वराज्य संस्थांनी ओल्या कचऱ्यावर प्रक्रिया करण्याला महत्त्व दिले आहे की नाही हे तपासतो. हा निर्देशक स्थानिक स्वराज्य संस्थांना दोनशे गुणांसाठी ठेवण्यात आला आहे. ग्रामीण स्थानिक स्वराज्य संस्थांना कार्यरत कंपोस्ट पीट किंवा बायोगॅस केंद्रासाठी शंभर आणि प्रक्रिया केलेल्या ओल्या कचऱ्याच्या टक्केवारीनुसार शंभर पैकी गुण देण्यात येतील. कंपोस्ट पीटमध्ये तयार केलेल्या खताचा खत नियंत्रण आदेश नियमानुसार अधिकृत प्रयोगशाळेकडूनच खत गुणवत्ता अहवाल असणे गरजेचे असून या खताचा वापर किंवा विक्रीचा तपशील असणे गरजेचे आहे. सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांनी कंपोस्ट केंद्र किंवा बायोगॅस केंद्राच्या ठिकाणाची Google map link, geotag photo, निर्माण झालेल्या ओल्या कचऱ्याच्या प्रमाणाचा मासिक अहवाल आणि ओल्या कचऱ्यावर प्रक्रिया करण्यात येणाऱ्या कंपोस्ट केंद्र किंवा बायोगॅस केंद्राचा मासिक अहवाल ठेवावा. आपला पुढील निर्देशक आहे one point two point three सुक्या कचऱ्यावर प्रक्रिया किंवा विल्हेवाट. सुक्या कचऱ्यावर प्रक्रिया करणे महत्त्वाचे आहे, कारण त्यामुळे लँडफिलमध्ये जाणारा कचरा कमी होतो. सुका कचरा प्रक्रिया करणे सोपे आहे, कारण त्यामध्ये प्लास्टिक, कागद, धातू आणि काच यासारख्या पुनर्वापरयोग्य वस्तू असतात, ज्यांना वेगळे करून पुन्हा वापरले जाऊ शकते. स्थानिक स्वराज्य संस्था सुक्या कचऱ्यावर किती कार्यक्षमतेने प्रक्रिया किंवा विल्हेवाट करत आहेत हे या निर्देशकाद्वारे तपासले जाईल. हा निर्देशक ग्रामीण स्थानिक स्वराज्य संस्थांना दोनशे गुणांसाठी ठेवण्यात आला आहे. ग्रामीण स्थानिक स्वराज्य संस्थांना कार्यात्मक विलगीकरण शेडसाठी शंभर तर सुक्या कचऱ्यावर दुय्यम वर्गीकरणाच्या आणि प्रक्रिया किंवा विल्हेवाटीच्या टक्केवारीनुसार प्रत्येकी पन्नास गुण देण्यात येतील. त्यासाठी ग्रामीण स्थानिक स्वराज्य संस्थांनी निर्माण झालेल्या वर्गीकरण व प्रक्रिया किंवा विल्हेवाट केलेल्या सुक्या कचऱ्याच्या प्रमाणाचा तपशील, विलगीकरण शेडची Google map link, geotag photo आणि प्रक्रिया किंवा विल्हेवाट लावण्याच्या यंत्रणेचा तपशील ठेवावा.
आपला पुढील निर्देशक आहे one point two point four, जुन्या साठलेल्या कचऱ्यावर शास्त्रोक्त प्रक्रिया. जुन्या साठलेल्या कचऱ्यावर शास्त्रोक्त प्रक्रिया पर्यावरण संरक्षण, सार्वजनिक आरोग्य आणि संसाधन व्यवस्थापनासाठी महत्त्वाचे आहे. यामुळे विषारी द्रव्यांचे शुद्धीकरण करून माती आणि पाण्याचे प्रदूषण रोखता येते आणि सडणाऱ्या कचऱ्यातून उत्सर्जित होणाऱ्या मिथेनसारख्या हरितगृह वायूंच्या उत्सर्जनाला आळा घालता येतो. योग्य व्यवस्थापनामुळे वायू प्रदूषण, दुर्गंधी आणि कीटकांमुळे होणाऱ्या रोगांचा धोका कमी होतो. याशिवाय बायोमायनिंग सारख्या प्रक्रियेद्वारे मूल्यवान जमीन आणि संसाधने पुन्हा मिळवता येतात, ज्यामुळे शाश्वत शहरी विकास आणि जीवनमान सुधारण्यास हातभार लागतो. या निर्देशकासाठी शंभर गुण ठेवण्यात आले आहेत. वर्षानुवर्षे साठलेल्या जुन्या कचऱ्यावर होत असलेल्या शास्त्रोक्त प्रक्रियेच्या स्थितीच्या टक्केवारीनुसार शंभर पैकी गुण देण्यात येतील. त्यासाठी स्थानिक स्वराज्य संस्थांनी जुन्या साठलेल्या कचऱ्याच्या ठिकाणाची गुगल मॅप लिंक व तपशील तसेच शास्त्रोक्त प्रक्रियेची स्थिती दर्शवणारा कोणत्याही अधिकृत दस्तऐवजाची प्रत तयार ठेवावी. याशिवाय प्रक्रियेची विविध टप्प्यांवरील जिओटॅग छायाचित्रे आणि कचऱ्याने व्यापलेली एकूण जमीन आणि पुन्हा वापर केलेल्या जमिनीचा तपशील स्थानिक स्वराज्य संस्थांनी तयार ठेवावा. आपला पुढील इंडिकेटर आहे one point two point five, plastic कचरा व्यवस्थापन. या निर्देशकासाठी तीनशे गुण ठेवण्यात आले आहेत. प्लास्टिक कचऱ्यामुळे पर्यावरणाचा होणारा ऱ्हास कमी करण्यासाठी केंद्र शासनाने एक जुलै दोन हजार बावीस पासून सिंगल यूज प्लास्टिकवर बंदी घातली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांनी या बंदीची किती प्रभावीपणे अंमलबजावणी केली आहे याचे मूल्यमापन या निर्देशकाद्वारे केले जाईल. ग्रामीण स्थानिक स्वराज्य संस्थांना प्लास्टिकला पर्यायी वस्तूंबाबत जनजागृती करण्यासाठी दोनशे गुण देण्यात येतील. त्याचप्रकारे सिंगल यूज प्लास्टिकवरील कारवाईच्या दंडाच्या रकमेचे संकलन करण्यासाठी शंभर गुण देण्यात येतील. यासाठी स्थानिक स्वराज्य संस्थांनी जनजागृती मोहिमांचा तपशील, जिओटॅग फोटो आणि सिंगल यूज प्लास्टिकच्या वापरावर दंड वसूल करण्याबाबतचे लॉगबुक ठेवावे. आपला पुढील निर्देशक आहे one point two point six, जैववैद्यकीय कचरा व्यवस्थापन. जैववैद्यकीय कचरा योग्यरित्या हाताळला न गेल्यास गंभीर आरोग्य समस्या निर्माण होऊ शकतात, जसे की एच I V व हेपेटायटिस सारख्या रोगांचे संक्रमण, या रोगांचा प्रसार आणि हानिकारक रसायनांचा संपर्क होणे. जैववैद्यकीय कचऱ्याची योग्य विल्हेवाट या धोक्यांना कमी करण्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. त्यामुळे सार्वजनिक आरोग्याचे संरक्षण होते, पर्यावरणातील प्रदूषण टळते. त्यामुळे वैद्यकीय कचरा व्यवस्थापन नियम दोन हजार सोळा अनुसूची एक नुसार ठरवलेल्या सांकेतिक रंगाच्या पिशव्या किंवा डब्यांमध्ये जैववैद्यकीय कचरा वेगळा करून पुढील प्रक्रियेसाठी पाठवला जातो. या निर्देशकासाठी शंभर गुण ठेवण्यात आले आहेत. ग्रामीण स्थानिक स्वराज्य संस्थांना सर्व आरोग्य सेवा व वैद्यकीय व्यावसायिक हे सार्वजनिक वैद्यकीय कचरा व्यवस्थापन केंद्राचे सदस्य असल्यास पन्नास गुण देण्यात येतील.
एम पी सी बीने अधिकृत केलेल्या जैववैद्यकीय कचरा व्यवस्थापन केंद्रात प्रक्रिया केलेल्या जैववैद्यकीय कचऱ्याच्या टक्केवारीसाठी पन्नास पैकी गुण देण्यात येतील. त्यासाठी स्थानिक स्वराज्य संस्थेकडे C B W T F साईटवरील कचऱ्याचे संकलन, पृथक्करण व विल्हेवाट यंत्रणेचा तपशील, केंद्राचे गुगल मॅपवरील स्थान, एम पी सी बी अधिकृत कचरा व्यवस्थापन केंद्रांशी केलेल्या कराराची प्रत, लॉगबुक, कचरा व्यवस्थापन केंद्रांचे जिओटॅग छायाचित्र आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या क्षेत्रात रुग्णालय किंवा दवाखाना नसल्यास तालुका वैद्यकीय अधिकाऱ्यांचे प्रमाणपत्र असणे गरजेचे आहे. आपला पुढील इंडिकेटर आहे one point two point seven E कचरा व्यवस्थापन. ई कचरा हानिकारक आहे कारण त्यामध्ये शिसे, पारे, कॅडमियम यासारखे विषारी केमिकल्स असतात जे पर्यावरणात झिरपत जातात, ज्यामुळे माती आणि पाण्याचे गंभीर प्रदूषण होते. हे हानिकारक रसायन माणसांना आणि वन्यजीवांना गंभीर आरोग्य धोक्यांचा सामना करायला लावतात, ज्यात मज्जातंतूंची हानी आणि कर्करोग यांचा समावेश आहे. ई कचऱ्याचे प्रभावी व्यवस्थापन सार्वजनिक आरोग्य आणि पर्यावरणाचे संरक्षण करण्यात अत्यंत महत्त्वाचे आहे. त्यासाठीच हा निर्देशक तयार करण्यात आला आहे. या निर्देशकासाठी ग्रामीण स्थानिक स्वराज्य संस्थांसाठी एकशे पन्नास गुण ठेवण्यात आले आहेत. ग्रामीण स्थानिक स्वराज्य संस्थांसाठी ई कचऱ्याच्या योग्य प्रकारे विलगीकरण करण्याबाबत जनजागृती मोहिमांचे आयोजन करण्यासाठी पन्नास गुण देण्यात येतील. ई कचरा संकलन यंत्रणा असल्यास पन्नास आणि कार्यरत संकलन केंद्र असल्यास पन्नास गुण देण्यात येतील. यासाठी स्थानिक स्वराज्य संस्थेकडे जनजागृती मोहिमांचा तपशील, एम पी सी बी अधिकृत डिसमेंटलर सोबतचा करार व ई कचरा गोळा करण्याबाबतचे लॉगबुक, ई कचरा संकलन यंत्रणा आणि ई कचरा संकलनाचे व प्रक्रियेच्या विविध टप्प्यांवरील जिओटॅग फोटो असणे आवश्यक आहे. आपला पुढील आणि शेवटचा निर्देशक आहे one point two point eight हागणदारी मुक्तीचा दर्जा, ज्यासाठी शंभर गुण ठेवण्यात आले आहेत. उघड्या जागेत शौच करणं आरोग्यासाठी घातक आहे कारण पाण्याचे स्रोत दूषित होऊन अतिसार, कॉलरा, टायफॉइड यासारखे रोग पसरू शकतात. यामुळे महिलांना असुरक्षितता वाटते आणि पर्यावरणालाही हानी होते. शौचालयांचा वापर आरोग्य, स्वच्छता आणि सन्मानासाठी महत्त्वाचा आहे. त्यासाठीच हा निर्देशक तयार करण्यात आला आहे. यात स्थानिक स्वराज्य संस्थांना त्यांच्या ओ डी एफ प्रमाणपत्रानुसार गुण देण्यात येतील. ग्रामीण स्थानिक स्वराज्य संस्थांना ओ डी एफ प्लस प्लससाठी शंभर, ओ डी एफ प्लससाठी पन्नास गुण देण्यात येतील. यासाठी स्थानिक स्वराज्य संस्थेकडे ओ डी एफचे वैध प्रमाणपत्र असणे गरजेचे आहे.
असेच मार्गदर्शनात्मक व्हिडिओज पाहण्यासाठी Majhi Vasundhara Abhiyan च्या यूट्यूब, इंस्टाग्राम आणि फेसबुक पेजला फॉलो करा. धन्यवाद.